काय करतेस दीपा?
आडूचे पानं.
हो का? आज आळूच्या पानाची भाजी
हो.
कसं करतात ते?
बघा, पाणी उकळीला ठेवलंय.
याला बेसन लावता का?
हम्म, आणि अशी चाळणी ठेवायची.
हे काय पाणी आहे का?
हम्म.
म्हणजे वाफेमध्ये तू हे करणार?
हम्म, नंतर तळून घ्यायचं.
हो का? बेसनात काय टाकलाय का मीठ वगैरे?
हळद आणि मीठ. नाही व्हिडिओ खाणार.
आता हे काय वाफेने होणार का?
हो, आता त्याच्यावर काहीतरी झाकण ठेवावं लागेल.
काहीतरी म्हणजे <laughs> काय का दीपा, ही कशाची तयारी?
अरे बाबा, मसाला काढायचे.
आळूच्या भाजीची का? हो का? काय काय करतात त्यामध्ये?
बघा, हे आपला खानदेशी मसाला.
हो का? म्हणजे आळूच्या भाजीची तयारी आहे ही.
हम्म, मसाला.
तुझे आळूचे पानं झालेच नाही का अजून? किती वेळ लागतो याला?
दहा पंधरा मिनिटं.
हम्म, झाले काय?
थोडा वेळ, पाच मिनिटं.
बर. काय रे शौर्य, काय करतो इकडं? लोई पाहिजे तुला? <laughs> कसली लोई पाहिजे? हे आता काय करतेस?
आता तळून घेणार ना आलूचे पानं, मग नंतर मसाला.
हो का? तेल तापलं का?
नाही अजून, अंधार पडतो अशा.
म्हणजे तेल तापलं नाही का?
हम्म.
आता हे सगळे तळणार का?
हो.
आम्हाला खायला देणार?
हो, थोडे भाजीत टाकणार.
हो. बघ रे शौर्य, कसं वाटतंय? वाव, कसं वाटतंय शौर्य तुला?
वा वा.
तू खाणार बाळा?
दाखवते मला.
आता हे शौर्याने चालू केलंय का? मम्मी काय करतेस रे?
बघ शौर्य, तू खाणार का? हे खाणार तू? बाबू खाणार? बघ छान, बघ कसे छान छान झाले.
मग तू काय खाणार बाळा? बघ रे बाबा.
बघा.
शौर्य, आपण खायचं?
जा, दोघं बसून खा तिकडे.
चलो, thank you mummy, thank you मन.
हा.
Mommy.
से वा.
कसे झाले?
मस्त, एक नंबर.
शौर्य, तू नाही खात बाबू?
हम्म.
कार्टून बघतो तू. बघा कसं कार्टून बघतोय आमचा बाबू. चल बस पप्पाकडे.
हा, हम्म. तू खा, मस्त केलाय मम्मी. आता काय मसाला टाकला का?
हो.
आई शपथ, याला म्हणता खानदेशी भाजी नाही का?
पण अजून वेळ आहे, अजून मसाला पूर्ण नाही झाला अजून.
पुणेकर जरी पुणेकर जरी असलो तरी खानदेशी भाजीचा मजाच वेगळा आहे, हा. मसाला, क्या बात है.
थोड्या वेळानं बघा आता तेल सुटल्यानंतर.
हो का, क्या बात है. याला म्हणता आडूची पानं.
हम्म, हे बघा. बघा, मसाला झालेला आहे आता. आता त्यामध्ये आपण पाणी टाकू. थोड्या वेळाने आळूचे पान टाकू. बघा, आता उकळी आलेली आहे. आता आळूचे पान टाकायचे.
Papa, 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 papa.